नमस्कार मंडळी और नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींसाठी. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची म्हणजे आज बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेतून अपात्रता ठरलेल्या अर्जदारांना शासनाकडून दिलेली आहे आता शेवटची संधी. आज आपण सविस्तर जाणून घेऊया या नियमाबद्दल आणि कोणत्या बहिणींना पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर या व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा. तुमच्या कमेंट म्हणजे आम्हाला मोठा प्रतिसाद आणि सपोर्ट आहे. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर कृपा करून आपण या व्हिडिओच्या मार्फतून लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला तर आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. आज आपण बघणार आहोत लाडक्या बहीण योजना या काय आहे, आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. राज्य शासनाने जे महिलांसाठी सुरू केलेली मोठी आर्थिक मदत म्हणजे जी लाडकी बहीण योजना. पात्रता महिलांसाठी दर महिन्याला सहाय्यता एक दीड हजार रुपये सहाय्य दिली जाते. आता शासनाचा एक मोठा निर्णय आपल्याकडे आला आहे. आपण बघणार आहोत आधी अपात्रता ठरलेल्या अर्जदार महिलांना पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. आता मात्र यासाठी काही महत्त्वाचे नियम पाळणं पाळावे लागतील आणि पाळणं गरजेचं आहे. आता आपण जाणून घेऊया ज्या कारणामुळे अपात्रता ठरल्या जाईल त्यामध्ये आपल्याला कोणती ज्या नियम आहेत त्यामध्ये अपात्रता ठरले जाईल. पहिलं म्हणजे वार्षिक उत्पादन. कुटुंबाचे जे एकत्रित वार्षिक उत्पादन असेल अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अपात्रता ठरले जाईल. आयतकार दाता कुटुंबात जर सदस्य आयतकार भरत असेल तर तुम्हाला हा हप्त्यामधून तुम्हाला किंवा लाडकी बहीण योजनेतून अपात्रता ठरवण्यात येईल.
आता नोकरी
कुटुंबातील सदस्य, सहकारी आणि उपक्रम मंडळ, स्थानिक संस्था यामध्ये नियम कायम नोकरी करत असल्यास किंवा तुम्हाला रिटायर झाल्यानंतर पेन्शन मिळत असेल तर यांना पण हा अपात्रता महिला ठरवलं जाणार आहे. जो चौथा आहे इतर लाभार्थी महिला किंवा शासनाच्या इतर विभागातून योजनेतून दीडपेक्षा पंधराशेपेक्षा किंवा जास्त आर्थिक मदत घेत असेल तर हे पात्रता ठरले जाणार आहे. आता पाचवा नियम तर इतका महत्त्वाचा आहे तो म्हणजे खासदार, आमदार, सदस्य कुटुंबातील सदस्य असाल किंवा विद्यमान माजी खासदार, आमदार असाल तर त्यांनाही लाडक्या बहीण योजनेतून अपात्रता ठरवण्यात येणार आहे. आता चार चाकी वाहन कुटुंबातील सदस्य नावांचे चार चाकी वाहन जर ट्रॅक्टर वळगून असल्यास तर तुम्हाला हा अपात्रता ठरवण्यात येईल.
आता महिलांसाठी शेवटची जी संधी आहे ती एकदम महत्त्वाची आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की आता मिळालेल्या संधीमध्ये आपण अपात्रता कागदपत्रे सादर करून योग्य ते बहिणीने योजने अंतर्गत समाविष्ट केले जाईल, पण एकदा पुन्हा अपात्र झाल्यास पुढील संधी मिळणार नाही. आता म्हणूनच आपण या बहिणींना जर लाडक्या बहीण योजनेच्या साठी आपण अपात्रता ठरला असाल तर ही शेवटची संधी गमवू नका आणि योग्य ते कागदपत्रे तयार ठेवा आणि अर्ज पूर्ण करा. तर अशाच प्रकारे आपल्या योजनेसाठी अरे आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर आपल्या एक लाईक आणि एक कमेंट आपल्याला महत्त्वाचे आहे की आपल्या चॅनलमध्ये आपल्यालाही डिमोटिवेट और व्हिडिओ बनवण्याचा एक संधी मिळत असते. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच अपडेटबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.